तर बेला चालली गणपती बघायला आणि गणपतीचे डेकोरेशन बघायला. यो चला चला, दरवाजा उघडा. चला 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 चला. बेलू, बेलाने सँडल घातलेलं आहे. काय ग बालू? हा, कुठे आहे? चिपकली आहे, चिपकली आहे. बल्लू म्हणते चिपकली आहे. तर ती चिपकली. वाव, ती चिपकली आहे. भले आपली बाईक कुठे आहे? तर वाव, इकडे सगळे आपल्या बाईक लावलेले आहेत. चल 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 चला पिलो, चला चला चलो. थोडंसं रात्रीची वेळ आहे, 9 वाजलेले आहेत. आणखी इथे चाललेलं आहे. तर बेला. हॅलो, तर मित्रांनो, इथे आम्ही देखावा बघायला चाललेलो आहे. आणखीन इथे देखावा सुरू झालेला आहे. तर बेलू पुढे पळायला लागलेली आहेत. बेलू, तिला मी आवाज देतोय तरी ती पळत आहे पुढे. ए बल्लू, ए ए ए ए, अगं थांब, नको पळू, थांब 2 मिनिट, तिकडून जाऊ आपण. हॅलो, तर मित्रांनो, हा जो एक देखावा इथे तरुण मंडळाने हे केलेला होता तर आहे. तर या देखाव्यात गुन्हेगारी एक भयानक अंत असा हा देखावा होता. तर खूप छान देखावा यांनी केलेला होता. तर बेलू आणखीन मी देखावा बघण्यास आलो होतो. खूप गर्दी होती आणि जर तुम्ही गर्दी पाहायला गेला तर खूप रस्त्यावरती लोकं होती आणि बेलू त्यातच एन्जॉय करत होती. इथे बेलू बघा, इथे तुम्हाला बेलू दिसते, बेलू बघत उभी आहे आणि अशी खूप गर्दी आहे, खूप सारी लोकं इथे एन्जॉय करत आहेत आणि खूप छान देखावा आहे. त्याच्यामध्ये गुन्हेगारीविषयी सांगितलं आणि खूप छान प्रबोधन, समाज प्रबोधन इथे केलेलं आहे. तर एक त्याच्यामध्ये काही सॉन्ग लावले, कॉपीराईट वगैरे असं काही नको म्हणून आम्ही इथे सॉन्ग हाईड केलेलं आहे. आणि त्याच्याप्रकारे आता बघाल तुम्ही इथे गणपती देवाचं दर्शन, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, इथं तुम्ही दर्शन घेतलेलं आहे. आणि बेल्लू इथे एन्जॉय करत आहे. बेल्लू इथे गाणं लागलेलं आहे, तर खूप डान्स मोठ्या मोठ्याने करत आहे. तर खूप इथे एन्जॉय करायला लागलेले आहे. बेलला बघितलं तुम्ही, इथं खूप सारे डान्स करते आणि बेलाने खूप एन्जॉय केलेलं आहे. आता जर बघितलं पुढे जाऊन बेलू थोड्या वेळाने बसली तिथे, तिथे एका लेडीजच्या पाठीमागं बसली आणि ते फुल एन्जॉय करायला लागली. तर हे जर बघितलं ना, हे दृश्य बघण्यासारखं होतं. आणखीन खूप एन्जॉय केलेलं आहे. तर मित्रांनो, असल्या शानदार व्हिडिओला पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर पण करा. आम्ही असे छान छान व्हिडिओ बनवत असतो. बेल्लू आणि मी एन्जॉय करत असतो, व्हिडिओ बनवत असतो आणि तुम्हाला एंटरटेन करत असतो. तर हा असा हा देखावा आहे. तर तो देखावा आम्ही नंतर देखावा बघत राहिलो एक तासभर आणि फुल एन्जॉय केला. तर पुन्हा भेटूया असे शानदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद, thank you.
तर मित्रांनो, शेवटी आता जर तुम्ही बघाल तर कांतारा तुम्ही एन्जॉय करू शकता. कांताऱ्याचा इथे त्यांनी संदेश असा दिला होता. तर आपल्या समाज प्रबोधनासाठी हा संदेश खूप छान दिलेला आहे. तर कांतारा बघा, जस्ट आता एका 10 सेकंदामध्ये इथे कांतारा येईल. तर ही कांताऱ्याची एंट्री आहे. खूप छान पद्धतीनं त्यांनी कांताराच्या माध्यमातून इथे समाजासाठी खूप संदेश दिला होता चांगला. तर तो संदेश इथे तुम्ही पहा, एन्जॉय करा. Thank you, धन्यवाद. पुन्हा भेटू शानदार व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही बघत राहा.
कायदा तो फक्त नियमांचं पुस्तक नाही, तो समाजाला आधार देणारा गड आहे. आणि जेव्हा घरं कमकुवत होतात तेव्हा गुन्हेगार जन्मतात. गुन्हेगाराला शिक्षा मिळालीच पाहिजे, पण शिक्षण लहानपणी मिळालं असतं तर शिक्षा लागली, कारण तीच माझं रूप असते. समाज वाचवायचा असेल तर संस्कारांचं शस्त्र प्रत्येक घराघरात बनवा, कारण तेच खरं देवाचं अस्त्र आहे. देवादेव अधर्माचा विनाश करायला प्रत्येक वेळी.
चला बोलू, 2 मिनटं थांब पिलू.